नमस्कार मंडळी, आज भव्यदिव्य ओपन मैदान पार पडत आहे खटाव इथे. मंडळाच्या खटाव मैदानामध्ये एक जबरदस्त एकाच सेमीमध्ये लढत झाली. आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर आणि विरुद्ध छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन विरुद्ध बकासुर एकाच सेमीमध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली सेमी क्रमांक 1 मध्येच. तर मंडळी, नक्की सेमी क्रमांक 1चा निकाल कोणी घेतला, नक्की निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या खटाव मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये खरं तर डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली. बकासुरसोबत पळाला कळंबीचा शंभू आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनसोबत पळाला अर्जुन. मंडळी, चांगली जबरदस्त लढत झाली आणि या लढतीचा निकाल घेतला छत्रपती संभाजीनगरच्या लखनने आणि अर्जुनने. बकासुरची आणि शंभूची कालांतराने आजच्या मैदानामध्ये हार झाली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र हे हारजीत होतच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला बकासुरचा दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. लखनने आणि अर्जुनने ह्या सीमेमध्ये बाजी मारली. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.